गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव बांध जय संघर्ष संस्था प्रणित जय संघर्ष वाहन चालक चालक मालक संघटनेचे ग्रुपचे सदस्य स्वर्गीय प्रभू बाबूराव नेवारे यांचे दिनांक 23 डिसेंबर 2024 ला आजारामुळे निधन झाले. त्याचा तेराव्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव बांध येथे आयोजित केला होता. त्याच अनुषंगाने आज दिनांक 4 जानेवारी 2025 गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव बांध जय वाहन चालक मालक संस्था संघटनेचे सदस्य पदाधिकारी यांच्याकडून 2651 रुपये नवेगाव बांध जय संघर्ष ग्रुपचे पदाधिकारी श्री हसन येरमे, श्री दिलीप देशमुख, श्री जितेंद्र हटवार त्यांचा हस्ते परिवारास छोटीसी मदत म्हणून देण्यात आले. जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था प्रणित संघटना, नवेगाव बांध, जिल्हा गोंदिया, महाराष्ट्र राज्य.